दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
मी काय म्हणतो याची खोड लक्षात घ्या, नीट समजून घ्या. माणूस परमेश्वराने या माणसाचा जन्म दिलेला आहे, माणसाचा जन्म दिलेला आहे. तो माणूस जन्माला येताना आपल्याबरोबर घेऊन आलेला असतो ना, ते आपण या ठिकाणी कमी करत असतो. समजून घ्या, 84 लक्ष योनीनंतर हा माणसाचा जन्म आपल्याला मिळाला आहे. परमेश्वराने हा 84 लक्ष योनीनंतर हा जन्म आपल्याला दिलेला आहे. कारण की या 84 लक्ष योनी मध्ये फिरत असताना माणसामध्ये जे चांगले कर्म असो, वाईट कर्म असो, पुण्य असो, पाप असो, ते त्याला तो त्याच्याबरोबर येत असतं. माणूस हा 84 लक्ष योनीमध्ये फिरत असताना त्याच्याबरोबर त्याचं चांगलं कर्म, वाईट कर्म हे त्याच्याबरोबर येत असतं. कारण माणसाचा देह बदलला जातो, पण कर्म हे त्याच्याबरोबर येत असतं. म्हणून आपण या ठिकाणी येतो, चांगलं कर्माची पावती काय आहे माहिती आहे का? आपण सर्वजण दर गुरुवारी, दर पौर्णिमेला जे श्री क्षेत्र दत्त मंदिर, दत्त महाराजांच्या मंदिरात येत आहे, त्याची वारी करताय, त्याचं पुण्य पुण्य घेताय, हे तुमचं चांगलं कर्म आहे. वाईट कर्म काय आहे? या दर गुरुवारी पौर्णिमेच्या माध्यमातून जे वाईट कर्म तुमच्या बरोबर आलेलं आहे ना, ते तुम्ही कमी करताय, याचा तुम्ही लाभ घेताय, हे लक्षात घ्या. कारण की हे कर्म हे आपल्याबरोबर कधी येणारच आहे. त्यासाठी आपला हा प्रपंच आहे. प्रपंच हा प्रपंचाला माणूस पैसा हा हवाच आहे, पण प्रत्येक माणूस या ठिकाणी आल्याच्या नंतर, या परमेश्वराच्या दरबारामध्ये आल्याच्या नंतर परमेश्वराला काय मागतो की हे परमेश्वरा, मला धनधान्य दे, संपत्ती दे, पैसा दे, गाडी दे, बंगला दे. हे या ठिकाणी आपण परमेश्वराशी मागणी करतो. आपण सगळेच मागतात, मागत असं नसेल, एखाद्या व्यक्ती मागत असेल, समजून घ्या. कारण की परमेश्वरापाशी आल्याच्या नंतर परमेश्वराला मागावं लागत नाही. परमेश्वर आपोआप देतो. आपली श्रद्धा कोणत्या पद्धतीची आहे, भक्ती भाव हा कोणत्या पद्धतीचा आहे, त्या पद्धतीने प्रत्येकाला तो देत असतो. फक्त तुमची त्या ठिकाणी परीक्षा असते, त्या ठिकाणी तुम्ही स्थिर राहिलं पाहिजे. कारण की तूप खाल्ल्यानंतर रूप येत नाही, त्याची वाट पाहावी लागते. आपली भक्ती ही सतत करत राहिली पाहिजे. योग्य वेळ आल्यानंतर परमेश्वर तुमच्या हाकेला तिथं धावले उभा राहिल्याशिवाय कदापि राहणार नाही, हे लक्षात घ्या. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर आपण ते करतो. परमेश्वर पैसा हा आपल्याला प्रपंचाला अनिवार्य आहे. पैसा हा सर्वांनाच हवा आहे. पैसा प्रपंच चालवायचं म्हणलं त्याची पैसा हवा आहे, परंतु तो कोणत्या नीतिमत्तेने कमवला आहे, ती नीतिमत्ता कशी आहे. जो चांगल्या नीतिमत्तेने पैसा कमवतो ना, त्याच्या संसारामध्ये तो पैसा सुख लाभ सुख सुख घेऊन येत असतो. मग जो वाईट नीतिमत्तेने कमवतो ना, त्या वाईट नीतिमत्तेने कमवलेला पैसा त्याच्या संसारामध्ये कधीही लक्षात घ्या, त्यांच्या मुलावर वाईट संस्कार होतील, त्यांच्या मुलावर वाईट संस्कार होतील, त्यांच्या घरामध्ये आजार उद्भवतील. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्या माणसाला समाधान वाटणार नाही.
जो वाईट नीतिमत्तेने कमवेल ना त्याला समाधान कधीच वाटणार नाही. त्यामुळे जो चांगल्या नीतिमत्ते पैसा कमवेल ना त्याच्या संसारात कायम त्याला नेहमी चटणी भाकर खाईल, सुख समाधानी खाईल, पण तो त्याच्या मनाला समाधान हे नक्कीच असेल, हे लक्षात घ्या. कारण की समाधान पाहिजे. पैसा किती कमवला माणसापाशी समाधान नाही. प्रसाद ग्रहण करताना असो, कोणतीही गोष्ट असो, तुम्ही ती समाधानाने ग्रहण करा, तुम्हाला त्यात आनंद मिळाल्याशिवाय कदापि राहणार नाही. त्याच्या माध्यमातून एक उदाहरण देतो, लक्षात घ्या की कसं आहे हे. एकदा एका राजाच्या दरबारामध्ये खूप मोठा मोठा उत्सव चाललेला असतो. एकदा राजाच्या दरबारामध्ये मोठा खूप उत्सव चाललेला असतो आणि त्या ठिकाणी एक गरीब व्यक्ती, त्या राजाला काय म्हणतो, राजा मला असं गाणं येतं की ते आतापर्यंत तुम्ही कधीच ऐकलं नसेल. तो गरीब व्यक्ती त्या राजाला काय म्हणतो, राजन मला असं गाणं येतं की तुम्ही आतापर्यंत ते कधीच ऐकलं नसेल. तो राजा त्या गरीब व्यक्तीला ते गाणं म्हणायला सांगतो आणि तो गरीब व्यक्ती ते गाणं म्हणतो आणि असं गाणं म्हणतो जेवढी त्या दरबारामध्ये प्रजा राजा सर्व मंत्रमुग्ध होतात. गाणं म्हटल्यानंतर त्या गरीब व्यक्तीने गाणं म्हटल्यानंतर ती सगळी प्रजा मंत्रमुग्ध होते आणि तो राजा त्या त्या गरीब व्यक्तीवर खुश होतो. आणि तो राजा त्या गरीब व्यक्तीला काय म्हणतो, तुला काय हवं आहे ते माग, मी तुला ते द्यायला तयार आहे, मी तुझ्यावर खुश आहे, असा राजा त्या गरीब व्यक्तीला सांगतो. परंतु तो गरीब व्यक्ती काय म्हणतो, हे राजन तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही द्या, तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही द्या, असा तो गरीब व्यक्ती त्या राजाला सांगतो. पण राजा काय पुन्हा राजा त्याला विनवणी करतो की हे तुला काय हवंय तू माग, घाबरू नकोस. पण तो गरीब व्यक्ती काय सांगतो, राजन तुम्ही द्याल ते मला मान्य आहे. असं म्हटल्याच्या नंतर राजा त्या गरीब व्यक्तीला हिरे डाग दागिने, एक मोठं गाव बक्षीस देतो आणि अनेक भरपूर अशा गायी देतो आणि अशी भरपूर अनेक अशी बक्षीस देतो. आणि तो गरीब व्यक्ती ते सगळं घेऊन घरी परत जात असताना त्याचा मित्र त्याला काय सांगतो की तुला राजा म्हणाला होता तुला मनाने काय पाहिजे ते माग, पण तू असं का नाही केलंस, असा तो त्याचा मित्र त्या गरीब व्यक्तीला विसरू लागला. पण तो गरीब व्यक्ती काय म्हणाला की मी मागितलं असतं तर मी माझ्या लायकीनुसार मागितलं असतं, मी मागितलं असतं तर माझ्या मी लायकीनुसार मागितलं असतं, पण राजाने दिलं त्याच्या स्टेटसनुसार दिलं. लक्षात घ्या, हा बोध मर्म समजून घ्या, या मागचा काय बोध आहे ते समजून घ्या. त्या पद्धतीने या परमेश्वराच्या दरबारामध्ये तुम्ही येताना, परमेश्वराच्या दरबारामध्ये येताना तर परमेश्वराचं तुम्ही धन्यवाद माना. परमेश्वर जे देत असतो ते भरपूर देत असतो, परमेश्वर देत असतो ते भरपूर देत असतो, पण तो आपण मागितलं तर आपल्या आपण लायकीनुसार मागू आणि परमेश्वर दत्त परमेश्वराच्या स्टेटसनुसार परमेश्वर आपल्याला देणार आहे आणि तो दान दुपटीन डबल दिल्याशिवाय तो आपल्याला कदापि राहणार नाही.
म्हणून समाधान, समाधान हे खूप महत्वाचं आहे. सर्वच गोष्टीत समाधान असणे खूप गरजेचं आहे. आपल्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, कुठेही सर्वत्रच समाधान असणे हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे परमेश्वरावर आपण निस्वार्थ श्रद्धा, भाव, विश्वास ठेवून त्याची सेवा केली पाहिजे. कारण आपण ती सेवा केल्याने आपल्या जीवनात तो आनंदच निर्माण केल्याशिवाय कदापि राहणार नाही. लक्षात घ्या, कारण की पैसा पैसा काही नाही, कुणी बरोबर काही घेऊन गेलं नाही, तो फक्त त्याच्याबरोबर त्याचं कर्म घेऊन गेला आहे. जे तुम्ही या ठिकाणी या जीवनामध्ये, या माणसाच्या जीवनामध्ये आलाय ना, त्या ठिकाणी तुम्हाला जे पुण्य कर्म आपण पुढे जे घेऊन जाणार आहे तेच घेऊन जाणार आहे. असं किती कमवलं तरी मुलं म्हणणार नाही यांना 10-5 लाख रुपये जाताना खर्चाही द्या, असं काही होणार नाही. फक्त तुमच्याबरोबर ते तुमचं कर्म, जे कमवलेलं पुण्य आहे, वाईट कर्म असो चांगले कर्म असो, हेच फक्त तुमच्याबरोबर येणार आहे. त्यामुळे जीवनामध्ये समाधान माना. समाधान मानणं ही खूप मोठी काळाची गरज आहे. माणसाला समाधान नाही, कारण की समाधान सहजासहजी होत नाही, पण त्याची तुम्ही आपल्या मनामध्ये, आचरणामध्ये हळूहळू त्याची सवय लावून घ्या. एक दिवस तुमच्या मनाला समाधान लाभल्याशिवाय कदापि राहणार नाही. कारण समाधान ज्यावेळेस लाभेल ना, त्यावेळेस तुमच्या जीवनाचा खरा उद्धार होईल. लक्षात घ्या. आणि तुम्ही किती कमवलं किती कमवलं तरी काय होणार आहे, हितच राहणार आहे. एक उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला समजून देतो, ते पटकन समजेल. एक सुखी समाधानी असं गाव असतं, त्या गावामध्ये सगळे सुखी असतात, सगळे लोक सुखी असतात. पण त्या गावामध्ये एक पाटील नावाचा व्यक्ती असतो. त्याच्याकडे अमाप संपत्ती असते, खूप काप धनधान्य असतं, एवढा पैसा असतो की ठेवायला जागा नसते. पण तो पाटील खूप चेंगाट असतो. कधी एक रुपया कुणाला कधी देत नव्हता, कधी एक रुपया कधी कुणाला देत नसे, एवढा तो पाटील चेंगाट होता. भरपूर पैसा होता, पण तो खूप चेंगाट होता, सर्व लोकांना ते माहीत होतं. पण असंच पंढरपूरची आषाढी वारी आली आणि हा पाटील त्या वारीसाठी निघाला. पंढरपूरची आषाढी वारी आली आणि हा पाटील त्या वारीसाठी निघाला आणि तो पंढरपूरमध्ये पोहोचला. आणि पंढरपूरमध्ये पोहोचल्याच्या नंतर तो चंद्रभागेला स्नानासाठी गेला. आणि स्नान करून आल्याच्या नंतर बघा, परमेश्वराने साक्षात पांडुरंगाने त्या पाटलाची परीक्षा घेण्याचे ठरवले. पंढरपूरचे पांडुरंगाने त्या पाटलाची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि साक्षात पंढरपूरचे पांडुरंग वासुदेवाच्या स्वरूपात त्या पाटलाच्या चंद्रभागेच्या समोर आले आणि त्या पाटलाला आंघोळ करून आल्याच्या नंतर 1 रुपया मागितला. पांडुरंगाच्या स्वरूपात असणारे वासुदेव त्यांनी या पाटलांकडे 1 रुपयाची मागणी केली. परंतु पाटील खूप चेंगाट. त्यांनी पाटलांनी उत्तर दिलं, मी धर्मशाळेतून असाच आलो आहे, माझ्याकडे 1 रुपया आता नाही, मी धर्मशाळेवर तुम्ही या, त्या ठिकाणी तुम्हाला मी देतो. अशी उडवाउडवीची उत्तर करून तो पाटील मोकळा झाला. परंतु पांडुरंगाने काहीच म्हटलं नाही. पांडुरंगाने ऐकून घेतलं. त्यांनी सांगितलं होतं धर्मशाळेवर या, तुम्हाला त्या ठिकाणी 1 रुपया देतो. ते पांडुरंगाच्या स्वरूपात असलेले वासुदेव निघून गेले आणि हा पाटील हे जो आपल्या धर्मशाळेवर गेला. पहा, दुसऱ्या दिवशी पांडुरंगाच्या स्वरूपात असणारे वासुदेव त्या पाटलांच्या धर्मशाळेवर गेले. धर्मशाळेवर गेल्यानंतर पाटलांच्या समोर ते वासुदेव दिसल्याच्या नंतर पाटलांना पुन्हा गडबडलं, आता काय उत्तर देऊ. पण पाटील खूप हुशार होता, कारण की पाटलांना त्या वासुदेवांना त्यांनी उत्तर दिलं, अहो तुम्ही 1 रुपयाच काय मागता, तुम्हाला आणखीन भरपूर काही मी देतो, तुम्ही आमच्या गावी या. असा पाटील त्या वासुदेवाला म्हटला. ते उत्तर पुन्हा त्या पांडुरंगच्या रूपात असणारे वासुदेवाने ऐकलं. ते पुन्हा त्या ठिकाणी गेले, कारण की त्यांची ती परीक्षा चालली होती. हा कितपत आपल्या हा किती चेंगाट आहे याची बघायची परमेश्वराची परीक्षा चालली होती. आणि आषाढी वारी संपली आणि तो पाटील आपल्या गावापरतीच्या प्रवासाहून 8 दिवसांनी घरी आला. आणि त्या ठिकाणी पुन्हा पांडुरंगाच्या स्वरूपात असणारे वासुदेव 8 दिवसांनी त्या पाटलांच्या घरी पोहोचले. पहा, हे वासुदेवाच्या स्वरूपात असणारे, पांडुरंगाच्या स्वरूपात असणारे वासुदेव त्या पाटलांच्या घरीच पोहोचले. परंतु पाटलांनी त्या वासुदेवाला आपल्या दारात पाहिल्याच्या नंतर त्यांना काहीच सुचेना, पाटलांना काहीच सुचेना आता काय उत्तर द्यायचं. पण पाटील खूप हुशार होता, कारण की तो चेंगाटच होता, त्याला रुपया देणं कोणाला माहितीच नव्हतं. त्यांनी काय केलं असेल पहा, त्या पठ्ठ्याने काय केलं असेल, त्यांनी बेशुद्ध होऊन मरणाचं नाटक केलं. लक्षात घ्या, 1 रुपया देणे आपल्याला भरपूर काय ते त्या वासुदेवाला काही द्यावे लागेल, हे आपल्याला त्यापासून कसं टाळता येईल, या टाळण्यासाठी त्या पाटलांनी मरणाचं नाटक केलं. आणि ही वार्ता सर्व गावावर पसरली. पाटील गेले, पाटील गेले, सगळे गोळा झाले. पाटलांच्या घरी पत्नी शोक करू लागली. परंतु ते वासुदेवाच्या पांडुरंगाच्या स्वरूपात असणारे वासुदेव त्या पत्नीला म्हणाले, मला 1 रुपया द्या. पण ती पत्नी का म्हणते, माझा पती मेलाय, तुला मेल्या डोल्या काय सुचतंय, माझा पती गेलाय. असे म्हटल्यानंतर ही सगळी भावकी भावकी गोळा झाली. त्याला आंघोळीला बाहेर काढलं, पण हा पाटील त्या बेशुद्ध स्वरूपातच झोपून राहिला, अजिबात जागा झाला नाही. कारण की उठल्यानंतर आपल्या त्या वासुदेवाला काहीतरी द्यावे लागेल. आणि तो त्याला आंघोळ घातली, त्याला पूर्ण आंघोळ तयारी झाली, तिरडीची तयारी झाली, त्याला तिरडीवर झोपवलं. आता त्याला मशानभूमीकडे घेऊन जायचं होतं, तरी पाटील काय उठायला तयार नाही. का? त्या वासुदेवाला आपल्याला काहीतरी 1 रुपया द्यावे लागेल. कारण पार मशानभूमीत अंत्ययात्रा आली. त्या ठिकाणी सरण रचलं गेलं. सरण रचलं गेलं तरी पाटील उठायला तयार नाही. सरणावर पाटलांना झोपवलं, पूर्ण सरण रचून पूर्ण अग्नी देण्याची वेळ आली तरी पाटील उठायला तयार नाही. हे सर्व पांडुरंगाच्या स्वरूपात असणारे वासुदेव सर्व हे पाहत होते. शेवट अग्नी दिली. अग्नी दिल्याच्या नंतर, कारण की तो पाटील मेलेला नव्हता, तो खोटं नाटक करत होता. पाटलाला चटके बसू लागले. त्या सरणावर पाटलाला चटके बसू लागले तरी पाटील उठायला तयार नाही. का? आपल्याला 1 रुपया द्यावं लागेल. शेवट पांडुरंगाला त्या पाटलाची दया आली आणि पाटलांनी त्याला सांगितलं, हे पाटील, हे पाटला, तुला मी 1 रुपया माफ केला. ते वासुदेवाच्या स्वरूप, पांडुरंगाच्या स्वरूपात असणारे वासुदेव काय म्हणले पांडुरंग की 1 रुपया तुला मी माफ केला. जसा पट्ट्याने हे वाक्य ऐकलं, त्या सरणावर जसा उठला आणि बाजूला जाऊन उभा राहिला. लक्षात घ्या, किती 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 चेंगाटपणा. पैसा असून त्याचा उपयोग नाही. पैसा भरपूर कमवा, चांगल्या नीतिमत्तेने कमवा, पण त्याचा योग्य ठिकाणी वापर करता आला पाहिजे. त्या पाटलाकडे अमाप संपत्ती होती, अमाप सर्व होतं, पण देण्याची दानत नव्हती. म्हणजे माणूस या टोका, हे उदाहरणाच्या माध्यमातून सांगतो की माणसाला समाधान काय नाही, माणूस किती चेंगाट आहे. कारण पैसा माणसाकडे आहे, पण तो आपण कुठे खर्च केला पाहिजे याची दानत सुद्धा असली पाहिजे. आपल्याला मिळालेला चांगल्या नीतिमत्तेने कमवलेला पैसा आपण अन्नदान केलं पाहिजे, दिनदुबळ्यांना मदत केली पाहिजे, ज्याला गरजूंना मदत आहे त्यांना मदत केली पाहिजे. कारण या माध्यमातून आपल्याला परमेश्वराने हा माणसाचा जन्म दिलेला आहे ना, या माणसाचा जन्माचा उद्धार होणार आहे. कारण की परमेश्वर त्या आपल्या जन्माचा उद्धार करून आपल्याला देणार आहे. म्हणून दानधर्म करा, दिनदुबळ्यांची मदत करा आणि या परमेश्वराची, या दत्त महाराजाची पूर्ण मनभावे श्रद्धा भाव विश्वास ठेवून तुम्ही त्याची सेवा नामस्मरण करा. तो तुमच्या जीवनात आनंदच आनंद निर्माण केल्याशिवाय कदापि राहणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे ह्या गुरुवारच्या आज होळी पौर्णिमा आहे, आज होळी पौर्णिमा आहे. आज या दिवशी आपण का होळी पेटवतो हे थोड्याशा छोट्या कथेच्या माध्यमातून सांगतो. आपण होळी आज का साजरी करतो लक्षात घ्या. त्या काळामध्ये हिरण्यकश्यप आणि हिरण्यकश्यप या नावाचा राजा होता. महर्षी कश्यप आणि त्याची महर्षी कश्यपाला दोन मुले होती, हिरण्यकश्यप आणि हिरण्यक्ष अशी दोन मुलं होती. आणि ही दोन मुलं खूप शूर होती. ते राक्षस होते, पण ती मुलं खूप शूर होती. त्यांनी शूरपणामुळे त्यांनी इंद्रदेवांना पराजित केलं होतं. त्यामुळे ते राजे झाले होते. इंद्रदेवांना त्यांनी पराजित केलं होतं. पराजित करून त्यांनी इंद्रदेव स्थापन आपल्या काबीज केलं होतं. म्हणून त्यावेळेस त्या हिरण्यकश्यप होते आणि हिरण्यक्ष होते, हे दोघांना उत्माद झाला होता. खूप राक्षसी प्रवृत्ती होती, राक्षस होते ते. त्यांनी राक्षस त्यांना उत्माद झाला होता. त्या हिरण्यक्षाने त्या आपली पृथ्वी पाताळामध्ये नेऊन ठेवली. पृथ्वी त्यांनी काय केली? पाताळामध्ये नेऊन ठेवली हिरण्यक्षाने. आणि त्यावेळेस विष्णू देवाने वराह अवतार घेतला आणि त्यावेळेस त्या वराह अवतारामध्ये आपली पृथ्वी त्या हिरण्यक्षला ठार मारून त्या पृथ्वीला वर आणलं. त्यामुळं त्या काळात हिरण्यकश्यप हा विष्णू देवावर रागावलेला होता. त्याला त्याचा बदला घ्यायचा होता. आपल्या भावाला हे विष्णू देवाने मारले आहे हा त्याच्या मनामध्ये तो राग होता आणि त्याला बदला घ्यायचा होता. म्हणून हा हिरण्यकश्यप जंगलामध्ये निघून गेला. ब्रह्मदेवाची अखंड मोठी तपस्या करण्यासाठी हा हिरण्यकश्यप जंगलामध्ये निघून गेला. आणि त्याची पत्नी कयाधू ही पोटोशी होती. कारण की सर्व राज्य निघून गेल्याच्या नंतर ही कयाधू होती, ही हिरण्यकश्यपची पत्नी होती. ते हिरण्यकश्यपची पत्नी कयाधू ही त्या ठिकाणी एकटीच राहिली. आणि त्यामुळं त्या ठिकाणी जे नारद मुनी होते ना, नारद मुनी त्या ठिकाणी आले. नारद मुनी म्हणजे तू काही काळजी करू नको, तू आमच्या आश्रमात चल आणि त्या ठिकाणी तू राहा. जोपर्यंत हिरण्यकश्यप पुन्हा परत येत नाही तोपर्यंत आमच्या आश्रमामध्ये तू आश्रय घे, अशी नारद मुनीने त्या कयाधूला विनवणी केली. आणि हा हिरण्यकश्यप अखंड तपस्या करायसाठी त्या जंगलामध्ये गेला होता. पण ही कयाधू होती ती पोटोशी होती. लक्षात घ्या, जी काही महिला असू, जी आवडीच ते पोटोशी असते, ज्या वेळेचे वातावरण, ज्या बाहेरचं जे वातावरण असतं ते आपल्या मुलावरती त्याचा परिणाम होत असतो. तुम्ही चांगले व चांगले वर्तणूक करा, चांगली वाणी बोला, ती चांगली वाणीच बोलणार. कारण की ते लहान जो वाढत असतं ते सर्व ऐकत असतं. त्या हा बोध असाच आहे. लक्षात घ्या, ही जी कयाधू होती त्या आश्रमामध्ये थांबली होती. हे नारद मुनी त्या ठिकाणी हे सर्व नारद मुनी त्या ठिकाणी अखंड तप करत होते, जप करत होते. कोणता जप करत होते? ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि कायम अखंडपणे हा जप त्या आश्रमामध्ये तो चालू होता. आणि हा जपाचा जी वाणी त्या कयाधूच्या पोटामध्ये जे बाळ होतं त्या बाळाला ऐकू येत होती. त्या बाळावर त्याचा परिणाम होत होता. लक्षात घ्या, त्या बाळावर त्याचा परिणाम होत होता, कारण की तो प्रल्हाद होता. परमेश्वराची लीला असते, राक्षसाच्या घरी बी परमेश्वर विष्णू भक्त प्रल्हाद त्या ठिकाणी वाढत होता. आणि ही वाणी ऐकून ऐकून त्या बाळ हे तो प्रल्हादच्या कानावर अखंडपणे पडत होती. आणि काही काळाने त्या हिरण्यकश्यपनी त्या ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. प्रसन्न त्याची तपस्या पूर्ण झाली. प्रसन्न करून तो पुन्हा घरी आला आणि नारद मुनींनी सुद्धा त्या कयाधूला त्या ठिकाणी त्या हिरण्यकश्यपच्या स्वाधीन केले. आणि त्यावेळेस तिची डिलिव्हरी झाली होती, तिला मुलगा झाला होता आणि त्या मुलाचं नाव प्रल्हाद असे ठेवले होते. पण प्रल्हाद हा विष्णू भक्त होता. त्याच्या मुखामध्ये कायमच श्री नमो भगवते वासुदेवाय नमः असं कायम त्याच्या मुखामध्ये येत होतं. आणि हा हिरण्यकश्यप पुन्हा तपस्यावरून घरी आल्याच्या नंतर त्याला तो प्रल्हाद कायम परमेश्वराचं नाम त्याच्या मुखामध्ये असायचं. आणि हा राक्षस होता, हिरण्यकश्यप हा राक्षस होता, त्याला विष्णूचा पूर्ण तिरस्कार होता आणि हा त्या विष्णू देवाचं नाव घेत होता. त्याला राग येत होता. त्याचा मुलगा होता, तो सारखं वारंवार त्या मुलाचं नाव घेत होता. त्यामुळं त्याने एके दिवशी ठरवलं, याला मृत्यूदंड द्यायचा, याला ठार मारायचं, कारण की हा विष्णू भक्त आहे, माझ्या दुश्मनाचा तो त्याची भक्ती करतोय, म्हणून त्या स्वतःच्या मुलाला त्यांनी मारण्याचे ठरवले. त्याने अनेक प्रयत्न केले, कड्यावरून ढकलले, उकळत्या तेलामध्ये टाकले, समुद्रामध्ये टाकले, नागांच्या पुढे साप सोडले, परंतु त्या प्रल्हादाला काही झालं नाही, कारण तो विष्णू भक्त होता. त्याला काय ज्यावेळेस त्याला दंड द्यायचा त्यावेळेस तो फक्त एकच नामस्मरण करायचा की श्री नमो भगवते वासुदेवाय नमः असा विष्णुदेवांचं नामस्मरण तो मनामध्ये करत होता. नामस्मरण केल्या त्याच्या विष्णू त्याच्या प्रसन्न होते आणि नामस्मरण करत राहिला. आणि एके हा हिरण्यकश्यप कंटाळला, ह्याला मृत्यू काय येईना असं त्याने ठरवलं आणि तो विचार करत आपला महालामध्ये बसला होता. आणि त्याची बहीण होलिका, आपला भाऊ चिंतेत आहे का विचारत आहे म्हणून त्याने विचारलं, काय चिंतेत आहेस का, दुःखी आहेस का? त्याने असा असा घडलेला प्रताप सांगितला, माझाच मुलगा माझ्या दुश्मनाचा त्याची नामस्मरण करतोय, असं करतोय, मला त्याला मृत्यूदंड द्यायचा आहे.
असं तिने ती होलिका म्हणली, अरे दादा, काहीच काळजी करू नको, मला ब्रह्मदेवाचं अग्नीपासून संरक्षण असं, म्हणजे ती होलिका होती, तिला अग्नीपासून काहीच होणार नव्हतं, ती कधीच जळणार नव्हती, असं तिला ब्रह्मदेवाने तिला वरदान दिलं होतं या होलिकेला. आणि तू काहीच काळजी नको, तू मोठ्या मैदानामध्ये मोठं लाकडाचं सरांग रच आणि त्याच्यावर मी त्याला मांडीवर घेऊन बसते आणि तो मला काही होणार नाही आणि तो भस्मसात होईल, असं त्या हिरण्यकश्यपला सांगितल्यानंतर हिरण्यकश्यपाने ती तयारी प्रधानजीला सांगितलं आणि ती तयारी त्या पटांगणामध्ये केली. त्या त्या प्रल्हादाला घेऊन होलिका मांडीवर घेऊन त्या ती चितेवर बसली. अग्नी दिला. अग्नी दिल्याच्या नंतर अग्नी प्रज्वलित जळू लागलं, परंतु त्या भक्त प्रल्हादाला काही होईना. परंतु या होलिकेला हळूहळू चटके बसू लागले, कारण ती त्या ब्रह्मदेवाला म्हणू लागली, मला तुम्ही खोटे आहात, तुमचे वरदान खोटे आहे, तुम्ही मला अग्नीपासून न जळण्याचे वरदान दिले होते, पण आता मी त्यामध्ये जळत आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी ब्रह्मदेव आले. ब्रह्मदेव तिला काय म्हणाले, मी तुला फक्त काय सांगितलं होतं, तुझा अग्नीपासून बचाव होईल, तू चांगल्या कार्यासाठी चांगल्या विचारासाठी त्याचा वापर करशील, त्यासाठी तुझा उपयोग होईल. परंतु या ठिकाणी तू विष्णुदेवांचा भक्त प्रल्हाद या ठिकाणी तू मारण्याचा विचार करून तुझ्या विचार वाईट आहेत, ते विचार वाईट असल्याच्या कारणे तू ते निष्फळ होणार आहे आणि तू त्या अग्नीमध्ये जळून खाक होणार आहे, असा ब्रह्मदेव त्या होलिकेला म्हणाले. आणि त्या ठिकाणी हा प्रल्हाद श्री नमो भगवते वासुदेवाय नमो असं म्हणत होता, पण त्याला काहीच झालं नाही, अग्नी त्याला काही करू शकली नाही. परंतु जी होलिका आहे ती होलिका त्या ठिकाणी भस्मसात झाली, जळून खाक झाली. का? माणसाचे विचार, ज्याचा माणसाची नीतिमत्ता विचार चांगले विचाराने केलं असतं तर तिला त्याचं त्या तपस्याचं फळ मिळालं असतं. त्यासाठीच आपल्या जीवनामध्ये सुद्धा या होळीच्या माध्यमातून आपल्याला आपले चांगले जे आपले वाईट विचार आहेत ना, या होळी पौर्णिमेच्या माध्यमातून या होळीमध्ये त्याचे दहन करा आणि सकारात्मक ऊर्जेने, चांगले विचाराने, चांगल्या सगळ्यांचं चांगलं व्हावं बघण्याचा दृष्टिकोन कसा ठेवा, सगळ्यांचं चांगलं हो, त्याच्या माझ्या पाठीमागे माझं चांगलं हो, हा ज्यावेळेस तुम्ही विचार मनामध्ये रुजवताल, रुंबवताल, त्यावेळेस तुम्हाला तुमचा परमेश्वर कल्याण केल्याशिवाय कदापि राहणार नाही. फक्त विचार, आचार सकारात्मक ऊर्जेने ठेवा आणि या होळी पौर्णिमेच्या माध्यमातून जे वाईट विचार आहेत, जे आपल्या बुद्धीमध्ये जे आहे त्याचा या होळी पौर्णिमेच्या निमित्त त्याचा नाश करा, दहन करा आणि एक संकल्प करा की मला परमेश्वरा, हे दत्त महाराजा, मला चांगली बुद्धिमत्ता दे, सकारात्मक ऊर्जा दे आणि तुझ्या चरणी मला सामील करून घे. ज्यावेळेस तुम्ही याच्या दत्त महाराजांच्या चरणी सामील होल ना, तर त्यावेळेस तो ऑटोमॅटिक तुमचे विचार आचारामध्ये, तुमच्या विचारामध्ये बदल झाल्याशिवाय कदापि राहणार नाही, हे लक्षात घ्या. हा या होळी पौर्णिमेच्या निमित्ताने हा संदेश देतो. श्री गुरुदेव दत्त.